नमस्कार मैत्रिणींनो, गणपतीच्या आगमनाची जय्यत तयारी सुरू आहे आणि त्यातल्या त्यात मी हा नवीन बुंदीचा नवीन झारा विकत घेतला आहे. तर मग आज आपण बाप्पाच्या प्रसादासाठी मस्त बुंदीची रेसिपी पाहणार आहोत. बुंदी करण्यासाठी मी इथे एक कप बेसन घेतलेले आहे आणि एक टेबलस्पून मैदा घेतलेला आहे. हे दोन्ही छानपैकी चाळून आपण त्याचे बॅटर तयार करून घेऊयात. याचे बॅटर करण्यासाठी मला एक कप आणि एक टेबलस्पून एवढे पाणी लागलेले आहे. पाणी टाकल्यानंतर आपण बॅटर छान मस्त हलवून घेत आहोत. बघा, अशी कन्सिस्टन्सी आपल्याला हवी आहे. आता त्यामध्ये ऑरेंज कलरचा फूड कलर टाकून बॅटर हलवून ते छान झाकून ठेवूयात. तोपर्यंत आपण इथे साखरेचा पाक तयार करून घेऊयात. एक कप बेसनासाठी एक कप साखर घेतलेली आहे आणि त्यात अर्धा कप एवढे पाणी टाकलेले आहे. साखर विरघळेपर्यंत साखर छान हलवून घेऊयात. पहा, साखर आपली पूर्णपणे विरघळली गेली आहे. एक मिनटं झालेला आहे. आपण चेक करूयात. फक्त आपला पाक हा चिपचिपा पाक तयार झाला पाहिजे, पूर्ण एक तार आपल्याला नको आहे. पाक आपला तयार आहे. आता गॅसवर कढई ठेवून त्यावर तेल तापत ठेवलेले आहे. बुंदीचे बॅटर आपण पुन्हा हलवून घेऊयात. पहा, आपण चेक करूयात बुंदी व्यवस्थित पडते आहे की नाही. चेक केल्यानंतर मला बॅटर थोडेसे पातळ वाटले म्हणून मी त्यामध्ये एक टेबलस्पून बेसन टाकून घेतले. आता बॅटर पुन्हा हलवून घेते. बॅटर रेस्टसाठी ठेवल्यानंतर असे होऊ शकते. आता त्यामध्ये गरम केलेले तेल एक टीस्पून तेल टाकून घेते, म्हणजे बुंदी आपली छान क्रिस्पी तयार होते. तेल आपल्याला छान तापलेले पाहिजे आहे म्हणून एक बॅटरचा थेंब त्यामध्ये टाकते. तो थेंब असा तेलातून लगेच वर आला म्हणजे आपले तेल छान तापलेले आहे. तुम्ही पाहू शकता, टाकलेला थेंब हा लगेच वर आलेला आहे, म्हणजे तेल आपले चांगलेच तापलेले आहे. चला तर आता बुंदी तयार करायला घेऊयात. कढईच्या वर अगदी सात आठ इंचावरती मी झारा धरलेला आहे आणि तयार केलेले बॅटर त्यामध्ये टाकून घेत आहे. तुम्ही पाहू शकता तेलात किती छान बुंदी पडत आहे. कढईत संपूर्ण तेलावर बुंदी पडल्यानंतर बुंदी पाडायचे बंद करावे. जर ती जास्त टाकली तर एकमेकांना चिटकू शकते. आता बुंदी छान हलवून एक मिनिटभरांनी आपण तिला काढून घेऊयात. पहा, बुंदी छान तळली गेलेली आहे, अगदी दाणा दाणा झालेला आहे. बुंदीचा आवाज देखील पहा.
अगदी मोत्यासारखी आपली बुंदी तयार झालेली आहे. बुंदीची दुसरी बॅच टाकताना झारा आपल्याला पुन्हा पूर्ण क्लीन करायचा आहे. झारा आपल्याला हाताने किंवा एखाद्या कॉटनच्या ओल्या कपड्याने स्वच्छ करायचा आहे, म्हणजे दुसऱ्यांदा बुंदी पडताना त्रास होत नाही. चला तर मग सगळ्या बॅटरची बुंदी तयार करून घेते. तुम्ही पाहू शकता किती छान बुंदी तयार झालेली आहे. अगदी दाना दाना त्याचा वेगळा आहे. अगदी खिलीखिली बुंदी तयार झालेली आहे, मस्त टपोरी टपोरी. आता एक बुंदी मी तुम्हाला तोडून दाखवते. बघा किती छान मस्त क्रिस्पी तयार झालेली आहे. बुंदी आपली तयार झालेली आहे. इथे पाकात टाकण्यासाठी मी काजू आणि वेलची यांची पूड तयार करून घेते. पाक बघा आपला थंड झाल्यावर थोडासा घट्ट झालेला आहे. त्यामध्ये आता एक टेबलस्पून पाणी टाकून घेते. वाटलेले वेलची आणि काजूचे मिश्रण देखील यामध्ये टाकून घेतले आहे. पाक चांगला हलवून घेतला आहे आणि आता त्यामध्ये आपण तयार केलेली बुंदी टाकून घेते. बुंदी छान पाकात हलवून झाल्यानंतर गॅस बंद करून घेते. बुंदी हलवून झाल्यानंतर तिला पंधरा मिनिटांसाठी झाकून ठेवलेले होते. पंधरा मिनिटांनंतर पाहूयात. पंधरा मिनिटांनंतर बुंदी पुन्हा एकदा हलवून घेतली आहे. आता पुन्हा एक दीड तासासाठी आपण तिला झाकून ठेवूयात. पहा, एक दीड तासानंतर पुन्हा बुंदी आपण हलवून घेऊयात. पाक सगळा बुंदीमध्ये छान मुरला गेला आहे आणि अगदी खिलीखिली बुंदी तयार झाली आहे. एका प्लेटमध्ये तिला काढून घेते. तुम्ही पाहू शकता अजिबातच पाक शिल्लक राहिलेला नाही. पाक संपूर्णपणे बुंदीमध्ये मुरला गेलेला आहे. अशी ही बुंदी बाप्पाच्या प्रसादासाठी छान गुलाबाच्या पाकळ्यांनी सजवून घेऊयात. अतिशय छान खिलीखिली अशी रसिली बुंदी तयार झालेली आहे. अशी ही रेसिपी नक्की करून बघा. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.